सुंदर वाचन आहे. गोड गोड वाचन.
पुंडलिका वरदहारे विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव सद्गुरुनाथ महाराज की जय. भगवान रामचंद्र महाराज, संतवर्य महारुद्र हनुमान की जय. श्री गणेशाय नमः. श्री शंकर रामचंद्राय नमः. दिलीपाची निर्वाण साध्या लागे धरिले मौनाय, क्रोध विनना करे गमनाय, येथे प्राण सांडिलाय.
वसुदेव सुतं देवं कंसाचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुवा. असं ठिकाणी कवी प्रत्येक गोड बोलतो सांगू लागलो बाबा. मारुतीरायाच्या या ठिकाणी मनाचा विचार आहे, देवा देवा या ठिकाणी किती निर्वाणपण घेतलं, किती लहानपण घेतलं, उठ चाल लवकर अशा प्रकारचं भरतला राम समजून बोलला.
हे नमन तुझ्या पायाची लोटांगण, चरणाची बहु तालुका साविची, प्रणिवताची नवताय.
देवा मी या ठिकाणी फार कासावी झालो, उठ लवकर चल अशा प्रकारच्या ठिकाणी बोलल्याच्या नंतर
हे आश्वारे दोन्ही डोळा गाते कापती तळतळाय, सर्वांगी कल्लोळ झाली लाय, कपी विकळ जाऊ पाये.
मारुतरायाची देवाला विनवणी करत असताना त्या ठिकाणी राम समजून भरतीला त्या ठिकाणी विकळता झाली, शरीर त्या ठिकाणी थरथर कापू लागलं, अंगाला सर्वस्व घामाला अशा प्रकारची अवस्था झाली म्हणतात.
देखता कपीचे तीन श्रामी प्रेम घन भरताला मूर्तापण देवान विसरला.
मारुतरायाची ही भावपूर्ण अवस्था पाहिल्यानंतर भरतीच्या मनामध्ये या ठिकाणी विकळ अवस्था झाली, देहभान विसरून गेलं म्हणतात.
नाट्य देगे व्रती नाट्य वर्णाश्रम जाते नाट्य स्वजन संतती जळली व्रती श्रीरामिया.
भरतीची अवस्था ठिकाणी पाहिल्यावर त्या ठिकाणी मारुतरायाची अवस्था पाहिल्यावर भरतीचा कार्याकाल त्या ठिकाणी भाव विसरला, संतती विसरली, धर्म विसरला, अशा प्रकारची अवस्था निर्माण झाली.
नाट्य क्रिया कर्म नाट्य धर्म धर्म नाट्य रूप नाम भरत प्रेम पडियला.
रूप आठवत नव्हतं, नाव आठवत नव्हतं, सर्वस्व रामभक्ती भरताची निर्माण झाली म्हणतात.
येरे कडे कपिनंदन झाला ती स्मयापन, श्रीराम न होण्या को मद संपूर्ण.
लक्षणा.
इकडं त्या ठिकाणी भरतीच्या मनाचा भाव निर्माण झाला. बाबा मला सर्वस्व राम परिपूर्ण कळत नव्हतं, पण आज सर्वस्व मारुतीच्या रूपाने राममय अवस्था माझी झाली म्हणतात.
ईश श्रीराम सादृश्य जई एकांश नाही रूप लावणे गुण काही गुण नाही श्रीरामा.
पाहायला गेलं मला सर्वस्व रामरूप दिसायले त्या ठिकाणी बाबा. एकांश एक गुण सर्वस्व कसल्याही प्रकारची कमतरता या ठिकाणी भासत नाही.
हनुमान नेटका मेघ श्याम तनु देखा काचे पितांबर तुरे काय स्वरूप देखा चाली रे.
ठाण मान गुण स्वरूप एकही अंश मला कमी दिसत नाही अशा प्रकारचा त्या ठिकाणी मारुतरायाचा विचार आहे.
कपे विचारी मनात तो भरताला सावतीत घालून लोटांगण त्वरित
हो बरं,
कपिनाथ विटंबिला.
असं म्हणजे अशा प्रकारचा त्या ठिकाणी मारुतरायाच्या मनाचा विचार आहे. मला सर्वस्व माझा राम दिसत आहे अशा प्रकारची अवस्था निर्माण झाल्याच्या नंतर
भरत रामाचा निज भक्त सखा जीवलागा हनुमंता रामा ते चिंतांकित रामचरित सर्वदा.
भरत या ठिकाणी सर्वस्व रामाचा त्या ठिकाणी किंकरेला असे सर्वस्व रामाची भक्ती त्या ठिकाणी अंतःकरणामध्ये ओतप्रोत भरलेली ही अवस्था मनामध्ये आठवल्याच्या नंतर
तो श्रीराम श्रीरामाचा दाकटा बंधो भजनहीन मामय नायके श्रीराम कथा गंगा बागे सिंधो मेका.
भरतीच्या मनाचा विचार या ठिकाणी मी माझ्या रामाचा लहान बंधू आहे, धाकटा बंधू आहे, भजनाविषयी आवड आहे पण भजन त्या ठिकाणी कळालेलं नाही असं त्या ठिकाणी भरतीच्या मनाचा भाव आहे.
नायके रामाचे नामा नाटवे रामाचे कर्म ना देखे रामाचे प्रेमा भजना धामा मी एका.
ज्यांच्या भक्तीनं ज्यांच्या त्या ठिकाणी नामस्मरणानं वातावरण बदलून गेलं, दगड राम राम म्हणू लागले, दगड राम राम म्हणू लागले, ते भरतजी म्हणू लागले बाबा मला भजनाविषयी आवड नाही, देवाचं नाव माझ्या कानावर ऐकलेलं नाही.
तू सभागे कपिल नंदना सभा वेचले श्रीराम भजना रामे विनले नसियाला प्रेमाघन श्रीरामिया.
हो मारुतराया ते देवाच्या भजनामध्ये एवढे तल्लीन झाले, सबाह्य अभ्यंतरी राम तुमच्या अंतःकरणामध्ये भरलेला आहे ही अवस्था मला कळाली.
सर्व इंद्रियाच्या ठाई राम गोंधला तुझ्या देही
हो हो
रामा वाचो नसे काहे
बरं,
म्हणून पायी विनवित.
भरतजी विनंती करू लागले मारुतरायाच्या, मारुतराया देवा तुमच्या सर्व इंद्रियाच्या ठाई काम ते सर्व या ठिकाणी राम कोण गेला आहे बाबा, सर्वस्व राममय अशी अवस्था तुमची झाली.
आजे चौदावरच्या पाठे कपी तुझ्या वाटपोटे ऐकरे रामाची गोटी तीन कोटी अवस्था.
हो आज चौदा वर्षाच्या नंतर योगा योगाने या ठिकाणी आज आमचं भाग्य उदयाला आलं. कारण का देवाचं नामचरित्र, देवाची कथा ऐकायला कानावर पडली म्हणतात.
ऐकायला श्रीराम कथा तरी अनिवार्य अवस्था भक्तो तमा कपिनाथा तुला सता नसाविया.
देवाचं चरित्र गाथा, देवाचं नामचिंतन ऐकायला मनामध्ये आवड निर्माण झाली. अंतकरणामध्ये गोडी आहे, अंतकरणामध्ये भाव आहे. आणि तुका म्हणे होता भाव, तुका म्हणे होता ठेवा, तो या भावा सापडला, ही अवस्था आहे म्हणतात.
ते हरणीचे चिंतित जो कोणी सांगेल रामचरित्र आधी भेटला की तू येत तरीचा ध्यान मज सांगा.
बरं, अहर्निशी म्हणजे रात्रंदिवस या ठिकाणी एकच या ठिकाणी मनामध्ये भाव होता, कोणीतरी यावर कोणीतरी देवाची कथा सांगावी. पण आज योगा योगानं तुमच्यामुळे आम्हाला कथा ऐकायला भेटली असा मनातला भाव आहे.
उलंगोनी जाती येत तरी मज होईल प्राणात तुझ कुबेर रघुनाथ उपेक्षिला परत काय म्हणूनिया.
हो बरं, आता जर उल्लंघन करून जासल देव तुमच्यावर रागावतील किंवा तुमच्यावर कोपतील आणि म्हणतील की बाबा तुम्ही भरताच्या आज्ञेचं उल्लंघन करून का आले, अशा प्रकारचं म्हणणं आहे.
तिकडे स्वामी शोधेला इकडे माझा प्राण जाईल उभय संकटी नसीला
हो बरं,
विश्वय बोल तुझ लावील.
मारुतीराय तुम्ही जाणते हुशार आहे, तुम्हाला काही सर्वस्व सांगायची गरज नाही. तुम्ही या ठिकाणी जर माझ्या शब्दाचं, माझ्या या ठिकाणी प्रार्थनेचं उल्लंघन करून देसाल तर इकडे या ठिकाणी तिकडे भगवान परमात्मा तुमच्यावर रागावतील आणि इकडे संतांची अवहेलना, शब्दाचं उल्लंघन केल्याचं पाप लागलं. अशा प्रकारच्या दोन्ही संकटामध्ये सापडसाल.
साधारण मनी वंदना माझ ध्यान समाधान
बरं
ऐकून या कपिनंद
हो,
लोटांगण घालिता.
त्यामुळे सर्वस्व अंतःकरणातल्या भावाने तुम्हाला मला सर्वस्व मोकळ्यापणाने कथा सांगा असं म्हणून भरतजीनं मारुतीरायाच्या चरणाला मिठी मारली म्हणतात.
हे समाज सांगताच का व्रतांत विलंब लाभ पाहे येथ उदया येताची भास्वत होईल घात तो मित्रा.
हो हो हो, आता सगळं काही बारकाईने सांगत बसलं मारुतीराय म्हणलं वा दिवस निघाला आणि त्या ठिकाणी लक्ष्मण भैया वाचणार नाही, प्राण सांगतील, अशा प्रकारचं मारुतीराय बोलू लागले.
हे ब्रह्मशक्ती महादारुण वारी पडता रवी किरण सुमित्राचा जाईल प्राण
हो हो,
म्हणून त्वरेने जातसे.
ब्रह्मशक्तीला या ठिकाणी वरदान आहे महाराज. सूर्याचे किरण उघडल्याबरोबर त्या ठिकाणी पडल्याबरोबर त्या ठिकाणी लक्ष्मणाचा प्राण ठेवणार नाही, प्राण जाणार आहे म्हणून तातडीने चालू अशा प्रकारचा मारुतीला या ठिकाणी भरतीला त्या ठिकाणी सांगू लागले म्हणतात.
पुंडलिका वरदहारी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव सिद्धनाथ महाराज की जय.
तुकाराम
भगवान रामचंद्र महाराज, कपिवर्य महारुद्र हनुमान, सद्गुरु मोतीराम महाराज, जनार्दन स्वामी एकनाथ महाराज की जय.
महाराज की जय, हनुमान की जय, चला या पुढे.